बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या नावाने सुप्रभात मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
चांगभलं. चांगभलं.
मित्रांनो, आपण आज चाललो आहोत महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकण आणि राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले क्षेत्र आदमापूर येथील सद्गुरू balumama यांचे समाधी मंदिर या ठिकाणी. कोल्हापूरपासून balumama मंदिर हे 50 किलोमीटरवर आहे. बेळगावमधून जायचे असल्यास निप्पाणी येथून डावीकडे आदमापूरला जायला रस्ता आहे. 3 ऑक्टोबर 1892 रोजी बेळगाव नजीक अक्कोळ या खेडेगावात balumama यांचा जन्म झाला. आईचे नाव सुंदरा आणि वडिलांचे नाव मायाप्पा असे होते. balumama हे मूळचे धनगर कुटुंबातले. balumama हे सर्वसामान्य नसून त्यांच्यामध्ये अलौकिक सत्ता आहे याची जाणीव त्या कालच्या लोकांना झाली आणि येथूनच बाळूमामांची खरी ओळख जगासमोर आली. नीटनेटकी राहणी, गमतीशीर बोलणे, भजन कीर्तनाची आवड ही ओळख असलेले balumama सगळ्यांनाच आपलेसे वाटत. जे काही घडले ते सारे विधिलिखित आहे, आपण केवळ निमित्त मात्र आहोत असे सांगणारे balumama 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे देह विसर्जित झाले. बाळूमामांचे हे मंदिर भव्य आणि संगमरवरी बांधकामने बांधले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूंनी विविध हार प्रसाद विकणारी दुकाने आहेत. मंदिराजवळच भक्त निवास बांधण्यात आले आहे. हे निवास balumama मंदिर ट्रस्ट यांच्या देखरेखीखाली आहे. सकाळी 11 ते 2 आणि सायंकाळी 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाची सोय केलेली आहे. या मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार मनाला आकर्षित करते. मंदिराच्या आतमध्ये फोटो तसेच व्हिडिओ करण्यास सक्त मनाई असल्यामुळे बाळूमामांच्या प्रसन्न मूर्तीचा आनंद कॅमेऱ्यात कैद करता येत नाही. मित्रांनो, आज आपण जाणून घेतले सद्गुरू balumama यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जातील. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या नावाने
चांगभलं. चांगभलं.